भीम ब्रिगेड पदाधिकारी बनले स्पीड ब्रेकर. सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती यांना वारंवार निवेदन देऊन सुद्धा जेल क्वार्टर पोलीस चौकीजवळ बिच्चू टेकडी एरियातून उर्दू व मराठी मनपा शाळामध्ये एक ते सात पर्यंत विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी जात असताना चांदूर रेल्वे हायवे त्यांना क्रॉस करून जावा लागतो. त्या ठिकाणी काही वेळ अपघात सुद्धा झाले आहे. स्थानिक नागरिक यांनी भीम ब्रिगेड संघटना यांना सांगितलं म्हणून निवेदन दिले, त्यावर कार्यवाही केली नाही म्हणून आज सहा ऑगस्ट बुधवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता रास्ता रोको करून निषेध करण्यात आला. आता काळे साहेब सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती यांनी येणाऱ्या शनिवारला ब्रेकर बसविण्यात येईल म्हणून आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी भीम ब्रिगेड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजे वानखडे, रंगारी सर, अजय तायडे, अमित कुलकर्णी, केवल हिवराळे, आकाश वानखडे, प्रणय पाटील, रोशन गवई, विशाल खंडारे, रिजवान खान, शहीद खान, सूरज खिराडे, बाबाराव मेश्राम, विकी वासनिक बडगे तसेच पदाधिकारी व स्थानिक नागरिक, शाळकरी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आम्ही भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने गेल्या एक महिन्यापासून सार्वजनिक बांधकाम विभाग मुख्य कार्यकारी अभियंता यांना, गिरी साहेब यांना निवेदन दिले होते की जेल क्वार्टर फ्रेजरपुरा चपरासीपुरा चौकामध्ये या ठिकाणी राहुल नगर बिच्छू टेकडीमध्ये मोठ्या प्रमाणात काही विद्या लहान लहान विद्यार्थी मनपा शाळेमध्ये शिक्षणासाठी शिक्षण घेण्यासाठी जात असता या ठिकाणी हा मोठा चौक असून या ठिकाणी काही अपघात झाले. या ठिकाणी अपघात होत असताना या ठिकाणचे ऑटो रिक्षावाले असतील, काही दुकानदार असतील, हे नेहमी लेकरांना क्रॉसिंग करण्यासाठी मदत करतात. करिता या ठिकाणी स्पीड ब्रेकर पाहिजे आणि स्पीड ब्रेकर यासाठी पाहिजे की या ठिकाणी चांदूर रेल्वे रोडवरून हा हायवे आहे. या चांदूर रेल्वेवरून येणारे हे वाहन हे अतिशय वेगाने जातात आणि कुठल्याही प्रकारचं त्यांना नियंत्रण नसते. आणि जेव्हा सकाळी दहा वा दहा ते साडे अकरा बारा पर्यंत विद्यार्थी इथून जातात तेव्हा अपघात होण्याची मोठी शक्यता आहे आणि या ठिकाणी काही अपघात झालेले सुद्धा आहे. त्याकरिता या ठिकाणच्या नागरिकांनी आम्हाला सांगितले की या ठिकाणी भैया यहाँ पर ब्रेकर होना बहुत जरूरी है. हमने भी इसके पहले सी पी साहब को भी निवेदन दिए, सी पी साहब को भी बोला, उसके बाद में मनपा आयुक्त को भी बोला, पण अभी तक यहाँ पर ब्रेकर हुए नहीं. म्हणून हा आज विद्यार्थ्यांना घेऊन आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आला आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांना सांगण्यात, यांच्या निदर्शनास आणून दिले की या ठिकाणी स्पीड ब्रेकर असणे अति आवश्यक आहे आणि आतापर्यंत सुद्धा त्यांनी स्पीड ब्रेकर टाकले नाही, म्हणून हे आंदोलन करण्यात आले.